नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल योजनांची माहिती. मित्र हो,
निराधार महिलांसाठी शासनाने एक मोठा निर्णय घेतलेला आहे, तो म्हणजे मिशन वात्सल्य योजनेची पुन्हा अंमलबजावणी करण्यात येणार आहे. या संदर्भातील माहिती स्वतः महिला व बालविकास मंत्री अदितीताई तटकरे यांनी दिलेली आहे. त्या संदर्भात त्यांनी काय नेमकी माहिती दिलेली आहे, चला जाणून घेऊयात. मिशन वात्सल्य योजना नेमकी काय आहे, याचा फायदा निराधार महिलांना नेमका काय होणार आहे हे देखील आपल्याला समजणार आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता नक्की शेवटपर्यंत पहा.
तत्पूर्वी चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल आणि अजूनपर्यंत आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन अपडेट व माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील.
मिशन वात्सल्य योजनेचा सर्व विधवा व एकल महिलांना मिळणार लाभ, महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे. तर मित्र हो, महिला व बालविकास मंत्र्यांनी या संदर्भात काय नेमकी माहिती दिलेली आहे आपण या ठिकाणी पाहू शकता. कोविड एकोणीस या संसर्गजन्य आजारामुळे दोन्ही पालकांचे निधन होऊन अनाथ झालेल्या बालकांना तसेच विधवा महिलांना शासकीय योजनांचा लाभ मिळण्यासाठी आवश्यक प्रमाणपत्रांची पूर्तता करून देण्याच्या उद्देशाने शासनाने मिशन वात्सल्य योजना यशस्वीपणे राबवली. या योजनेची व्याप्ती वाढवून राज्यातील सर्व विधवा, एकल, परित्यक्त्या महिलांना शासन आपल्या दारी या संकल्पनेनुसार या योजनेचा लाभ देण्यात येणार असल्याची माहिती महिला व बालविकास मंत्री अदितीताई तटकरे यांनी दिली आहे. कोविड काळात सुरू केलेल्या मिशन वात्सल्य योजनेची अंमलबजावणी करण्यासाठी तालुका स्तरावर तहसीलदारांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्यात आली. अनाथ मुले, विधवा व एकल महिलांना त्यांना लागू होणाऱ्या योजनांचा लाभ मिळवून देण्यात आला. या योजनेअंतर्गत दोन्ही पालकांचे निधन झालेल्या अनाथ मुलांना शासकीय मदत, मृत्यू दाखला, उत्पन्न दाखला, जातीचा दाखला, विधवा पेन्शन, रेशन कार्ड, निवारा व इतर सामाजिक सुरक्षा योजनांचा लाभ अत्यावश्यक कागदपत्रे शिबिरांच्या माध्यमातून उपलब्ध करून देण्यात येत असल्याची माहिती महिला व बालविकास मंत्री तटकरे यांनी दिली. आता याच योजनेत सर्व विधवा महिलांचा समावेश करण्यात आला असून जिल्हास्तरावर विविध शिबिरे व मेळावे आयोजित करून समितीच्या माध्यमातून महिलांच्या सामाजिक व आर्थिक सुरक्षेच्या दृष्टीने त्यांना शासकीय योजनांचा लाभ मिळणार आहे. राज्यातील सर्व एकल महिलांना यामुळे दिलासा मिळणार आहे. तर ज्या निराधार महिला आहेत, ज्या विधवा महिला आहेत, ज्या एकल महिला आहेत, अशा सर्व महिलांना शासकीय योजनांचा लाभ मिळण्यासाठी आणि शासकीय योजनांचा लाभ घेण्यासाठी जे काही कागदपत्र लागतात त्या कागदपत्रांची पूर्तता त्या महिलांना व्हावी, त्या योजनांचा लाभ त्या महिलांना मिळावा यासाठी शासनाने पुन्हा मिशन वात्सल्य योजनेची अंमलबजावणी करण्याचं ठरवलेलं आहे. या संदर्भातील माहिती स्वतः महिला व बालविकास मंत्री अदितीताई तटकरे यांनी दिलेली आहे. तर मित्र हो, या संदर्भातील आपले मत काय आहे कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका.
ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना देखील जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन अपडेट व नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला न विसरता प्रेस करा. भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.